मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर मित्रांनो, आजच्या आपल्या थरारक अनुभवाला सुरुवात करूया. माझं नाव रवी आणि माझा छोटा भाऊ विकास. आम्ही दोघं तसे शिकण्यामध्ये तर खूप अडपडच होतो, परंतु मित्रांनो, आमच्या दोघांचं ठरवलेलं होतं काहीतरी मोठंच करायचं. परंतु मित्रांनो, आमचं शिक्षण कमी झाल्यामुळे आम्हाला कुठे पगारही जास्त मिळत नव्हता. तेव्हाच आम्ही ऐकलं होतं पुण्यामध्ये रांजणगाव एम आय डी सीमध्ये एक नवीन कंपनी आली. तिथे पगारही खूप चांगला भेटत होता. त्यामुळे माझ्या भावाला घेऊन आम्ही तिकडे जायला निघालो. मित्रांनो, आम्ही रात्रीच गावाकडून निघालो. सकाळी तिकडे पोहोचलो. तिथे आमच्या गावातले काही मित्रही होते. त्यांनी आम्हाला रूम करून दिली. आम्ही त्या रूमचं डिपॉझिटही दिलं. आम्ही कंपनीमध्ये गेलो आणि आम्हाला जॉईनिंगलाही घेतलं. मित्रांनो, ते कसं होतं, त्या कंपनीला बस नव्हती येण्याजाण्यासाठी. त्यामुळे आम्हाला रात्री अपरात्री पायानेच यावं लागतं. तिथे एक टाईम जेवण्याची सुविधासुद्धा होती. त्यामुळे आम्हाला एक टाईम जेवण घरीही बनवायला लागत. मित्रांनो, तिथे नाश्ता पण होता. परंतु त्या कंपनीचं एकच मला आवडत नसे. तिथे तीन शिफा होत्या, फर्स्ट, सेकंड आणि नाईट. मित्रांनो, कंपनीच्या रोलनुसार आम्हाला ह्या तिन्ही शिफा करायला लागत. परंतु मित्रांनो, त्या कंपनीला बस नसल्यामुळे आम्हाला नाईट शिफ्टला जायला खूप उशीर व्हायचा आणि आम्हाला कधीकधी तर स्वतःचा स्पेशल ॲटो करावा लागत. तो ॲटोवालाही खूप पैसे घ्यायचा. जणू आपण इकडे पैसे खर्चाय आलो का काय असे मनात विचार यायचे. तर आम्ही एका दिवशी असंच ॲटो बुक केला होता, परंतु तो आम्हाला कंपनीच्या दूर सोडायचा, कारण आम्ही त्याला पैसे कमी द्यायचो. तिथून आमच्या कंपनीचा जेमतेम अंतर वीस ते पंचवीस मिनिटाचा असेल. आम्हाला कंपनीतून फिरून जायचं लागत.
रांजणगाव M I D C तिथूनच चालू व्हायची. कंपनीच्या मधून रात्री आवाज यायचा, मशिनरी चालू असलेला धडधड धडधड काय ना काय आवाज यायचा. सगळीकडे लाईटच लाईट. अशी भीतीही वाटत नसे तेवढी. परंतु त्या एम I D सीमध्ये कुठे कुठे लाईट बंद असायच्या आणि कुठे कुठे लाईट लफलफ करायच्या. शेजारील ते जाता येता जाणारी झाडं, किर्र अंधार. कधी कधी तर लाईटाचा उजेड नाही, काही नाही. कधी कधी तर धांदरून हातात यायची. परंतु मित्रांनो, आम्ही जेमतेम दहा बारा दिवस तसे काढले. त्याच्यानंतर मित्रांनो, आमच्यासोबत काहीतरी विचित्र होऊ लागलं. एका दिवशी असंच काही झालं. मी आणि माझा भाऊ आम्ही रात्रीच्या शिपला जात होतो. मला हलकं होण्यासाठी थांबावं लागलं. मी जरा दूरच येऊन लगी करायला लागलो. काहीच अंतरावर माझा भाऊसुद्धा उभा होता. परंतु मी हलकं होता होता थोडे मागेही पाहिलं आणि ते पाहताच माझ्या पायाखालची जणू जमीनच हादरली असं झालं. जसा काही मला हार्ट अटॅकच येतो असं वाटू लागलं. माझ्या मागे कोणीतरी उभं होतं. माझा भाऊ तर माझ्याहून खूप दूर होता. हा माझ्या मागेला माणूस कोण होता मग? माझ्या मागे माणूस कोण होता? तो हलतही नव्हता जागेवरून. पांढरे शुभ्र कपडे घालून माझ्या मागे येऊन उभा राहिला. माझ्या काळजाचं पाणी पाणी होऊ लागलं. मी ओरडलो आणि माझ्या भावाकडे पळत गेलो. माझा भाऊही मला म्हणाला, अरे तुला काय झालं, असं काय ओरडतोय वेड्यासारखा? अरे म्हणलं, मी कोणाला तरी पाहिलं बाबा, माझ्या मागेच उभं होतं ते. कोण होतं काय माहीत. लगेच माझा भाऊही तिकडे तिकडे पाहू लागला, परंतु त्याला तिथे कोणीच दिसलं नाही. हा असा विचित्र प्रकार ऐकून आणि बघून मानी आणि माझ्या भावाची खूप थरारली होती. असं वाटत होतं जाऊ दे जणू ते पैसे काय करतो, कंपनी सोडूनच टाकावं. परंतु काय करावं, परिस्थिती अशी काही विचित्र होती आमची.
कसं तरी आम्ही कंपनीच्या गेटसमोर गेलो. पंचिंग करून आतमध्ये गेलो आम्ही. परंतु कामात काही मनच लागत नव्हतं माझं. दररोज तोच विचार यायचा आणि तो मागला माणूस दिसायचा. त्याचं तोंडही दिसलं नाही मला. तो हायटीला जणू खूपच उंच होता. सहा ते सात फुटाचा माणूस होता तो. पण मित्रांनो, जणू आम्ही दोघं असा विचार करू लागलो, शेजारचेच कोणी माणसं असतील राहणारे, कारण त्या कंपनीजवळच रुमासुद्धा होत्या. म्हटलं आईला आपलं कोणीतरी छेड काढतोय, म्हणून आम्ही तशा गोष्टी नजरअंदाज करू लागलो. आणि आमचं दररोजचं येणं जाणं चालूच होतं. परंतु एका दिवसाने माझ्या भावासोबतही तसंच झालं. तोही जरा वेड्यासारखाच करू लागला. कोण होतं ते? मला पण तसंच दिसायचं. आम्ही दोघंही त्या विचारात पडलो. जणू ते त्याचं तोंड तर ओळखू येत नसे, परंतु तो माणूस दिसायचा. आम्ही म्हणायचो असेल कोणी छेड काढत असेल आमची, त्यामुळे आम्ही काही तेवढा इंटरेस्ट घेतला नाही. आणि आमच्या दररोजच्या कामाला येणं जाणं चालू होतं. परंतु एका दिवशी आमच्यासोबत असं काही झालं की ते आम्ही मरेपर्यंत काही विसरू शकणार नाही. मित्रांनो, त्या दिवशी असंच काही झालं. मी आणि माझा भाऊ दररोजसारखं कंपनीत जायला निघालो. आम्ही काहीच अंतरावर गेल्यानंतर आमच्या कानामध्ये कोणीतरी असा आम्हाला काहीतरी आवाज आला. म्हणलं असा कुठला माणूस तर करू शकत नाही, आणि माणूस जरी असता तो दिसला असता. परंतु आम्हाला दिसण्याचं आणि ऐकण्याचं लई फरक कळाला. त्यामुळे आम्ही जरा खामटाळलेच होतो. अंगाचा पूर्ण घाम निघत होता. जणू काळीज फुटून बाहेरच निघणार असं होत होतं. भीतीने आमचा थरका सुटला होता. त्या दिवशी पण आम्ही कंपनीत गेलो. त्या दिवशीच मी आणि माझ्या भावाने असा काही निर्णय घेतला. कंपनीत गेल्यावर म्हणलं, यार तू बघ, हे दररोज दररोज काही बरं नाही असं होणं. आपण एखादी चांगली रिक्षा बघावं आणि त्या रिक्षाने येणं जाणं करावं, कारण आपण पैशाकडे जर बघितलं तर आपल्या जीवाला धोका आहे. असे आम्ही विचार करू लागलो.
आम्ही सुट्टीच्या दिवशी बरोबर नाक्यावर जाऊन रिक्षा बघू लागलो. आम्ही प्रत्येक रिक्षावाल्याला विचारायचो, परंतु त्यांचा रेट खूप जास्त होता आणि आम्हाला ते परवडत नसे. परंतु ते म्हणतात ना, जो शोध शोध घेतो त्याला देवही भेटते. असंच काही झालं आमच्यासोबत. काहीच दूर एक रिक्षा होता. त्या काकांना विचारलं आम्ही. काकांचं वयही खूप झालं होतं. काकांनी या कंपनीमध्ये एम आय डी सीमध्ये कामही केलेले होते. काकांना पटली आमची गोष्ट आणि काकांना आम्ही ठरवलं सेकंड शिफ्ट आणि नाईट शिफ्टला आम्हाला घ्यायला यायचं, अशी आमची बोल जबाबदारी झाली. तेव्हापासून आम्हाला एक हप्ता आमची नाईट शिफ्ट होती. आम्हाला काका दररोज सोडायला यायचे. संध्याकाळी रात्री अकरा वाजता आमची शिफ्ट भरायची आणि सहा वाजता सुटायची. आता आमची सेकंड शिफ्ट लागली होती, तीन ते अकरा. आमचा रिक्षा आता आम्हाला त्याच बसस्टॉपवर भेटायचा. कधीकधी मित्रांनो आम्हाला उशीरसुद्धा व्हायचा आणि रिक्षावाले काकाही लवकर यायचे तर कधी उशिरा यायचे. त्या दिवशी आमची सेकंड शिफ्ट होती. आम्हाला काकांनी तीन वाजता सोडलं. रात्री अकरा साडे अकरा वाजता आमची शिफ्ट सुटली. त्यावेळेस काय माहीत काकांना काही उशीर झाला का, काका ट्रॉफिकमध्ये अडकले, हे आम्हाला काही कळालं नाही. रात्रीच्या गुप्त अंधारात त्या कंपनीपुढे आम्ही थांबलो. काही वर्कर्सजवळ त्यांची गाडी आणि फोर व्हीलर्स होते. म्हटलं हे तरी आपल्याला घेऊन जातील, यांनीही काय आपल्याला हाक दिली नाही. आम्ही आता आमच्या काकाच्या शोधामध्ये होतो, जणू काका कधी येतात आणि आम्ही घरी कधी जाऊ. परंतु त्या दिवशी काका का नाही आले ते तर कळालं नाही आम्हाला. मात्र काय माहीत काहीच वेळ झाला, घंटा झाला, काका काही आलेच नाही. पण काही वेळाने बारा साडेबारा वाजली होती. त्या अंधार गुप्त एकदम मधोमध एक लाईट दिसत होता. आम्हाला वाटलं कोणी दुसरंच असेल, परंतु एकदम बारकाईने ऐकल्यावर रिक्षाचाच आवाज होता. म्हणलं आपलेच काका आलेत.
काही वेळाने तो रिक्षा आमच्या जवळ आला. आम्ही रिक्षामध्ये बसलो. म्हणलं, काय काका तुम्ही आज एवढा कसं काय उशीर केला हो? अरे तुला काय सांगायचं, रिक्षा अचानक रस्त्यामध्ये बंद पडली. काही न करता मेंटेनन्स केलेला आहे सर्व काही असताना तरी पण रिक्षा बंद पडली आणि अचानक काही वेळात रिक्षा ऑटोमॅटिक चालू झाली. हे काही कळालंच नाही मला. आम्ही आता दोघंजणे मागे बसलो होतो. पुढं तर रस्त्यावर लाईट पडणारा काकांच्या शरीराजवळून दिसत होता. मस्त थंडगार वारं आणि साईडला काळा शुभ्र अंधार. हा आम्हाला पुरेसा होता. भीतीदायक अंधार होता. काही पुढे गेल्यावर आम्हाला एक तीस बत्तीस वयाचं एक मुलगा उभा होता. त्याचं सहा ते सात फूट हाईट असेल. तो आम्हाला रिक्षा थांबवण्याचा इशारा करत होता. आमचे काका तसे मनाने प्रेमळ आणि सुटसुटीत होते. मला वाटलं काका थांबवतील इथे रिक्षा, परंतु काकाने काही रिक्षा थांबवलीच नाही. काही वेळाने पाच ते दहा मिनिटाने आमच्यासमोर चार ते पाच मुलं होते. तेही रिक्षाने हात करत होते. मला वाटलं काका इथे तरी थांबवतील. म्हणलं आपल्यासारखेच कोणी असतील, आले होते कामाला आणि लिफ्ट पाहिजे असेल. त्यामुळे म्हणलं काका तुम्ही इथे तरी थांबवा, काय करताय? मात्र काका काहीच बोलले नाही मला. म्हणलं उगं काकालाही कशाला बोलायचं, एकतर आपण कमी पैशामध्ये, वरून आपण काकाला कशाला ओरडायचं. हे म्हणून मी काही काकाला बोललो नाही. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मी काकाला जाऊन विचारलं, काका म्हणलं तुम्ही असं का केलं हो रात्री? काही बोलतही नव्हते आणि रिक्षाही थांबवली नाही त्या मुलांसाठी. अरे म्हणलं तुला काय सांगावं. मी जरा बारकाईने त्यांच्या पायाकडे पाहिलं. मी जे पाहिलं ना ते मी शब्दारूपे तुला सांगू शकत नाही. अरे तुला काय सांगायचं बाबा, मी त्या पोरांच्या पायाकडे पाहिलं, त्यांच्या एकाचेही पाय जमिनीवर नव्हते, त्यांचे पाय हवेतच होते. त्यांना कसं रिक्षात घ्यावं तू सांग. मला लय घाम सुटलेला. मला पुन्हाही काही सुचत नव्हतं त्यावेळेस. तोच असा विचार करला मी. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.